नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सेवन Star News. मादळमुठी तालुका खानापूर येथील धर्मेंद्र यादव यांच्या वाढदिवसानिमित्त एकशे तीस लोकांनी मोफत नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतला. आपला वाढदिवस थाटामाटात साजरा न करता गोरगरिबाची जाणीव ठेवून आपली सामाजिक जबाबदारी पूर्ण पाडण्यासाठी यादव यांनी नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. नेत्र तपासणीमध्ये मोफत एकशे तीस लोकांची तपासणी झाली असून यापैकी आठ लोकांची मोफत शस्त्रक्रियाही करण्यात आली. यावेळी श्रीमंत Vijaysinh Raje Patwardhan Lions Eye Hospital यांचे सहकार्य लाभले.
धर्मेंद्र यादव यांच्यामार्फत आमच्या सल्ल्यानुसार लायसन क्लब ऑफ सांगली यांच्या ठिकाणी आमचं शिबिरमध्ये ऑपरेशन डोळ्याचं झालेलं आहे.
धर्मेंद्र यादव यांनी आमच्या त्यांच्या सल्ल्याने आम्हाला शिबिरमध्ये आमचे ऑपरेशन करण्यात नेलेले आहे. तरी आमचे ऑपरेशन व्यवस्थित होऊन आम्ही आभार मानत आहे.
आमचं व्यवस्थित ऑपरेशन झाले, ह्याची काही तक्रार नाही. आता चांगलं वाटतंय, दिसतंय आम्हाला.
माझं तिच्या मुलाचे आशीर्वाद आम्हाला समजायला मिळाला आणि चांगली सोय तिथं आमची झाली. जेवणा खाण्याची ही समधी पद्धतशीर व्यवस्था झाली. माझं मुठीच्या मुलाला असं हा आशीर्वाद मिळावा.
सांगली येथील श्रीमंत विजयसिंग राजे पटवर्धन I hospital आणि विट्यातील लायन्स क्लब यांच्या संयुक्त विद्यमानं मादळमुठी या जन्मगावी आम्ही गेल्या वर्षी नेत्र तपासणी आणि मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केले होतं. एकशे पंचवीस लोकांनी गेल्या वर्षी त्यामध्ये शिबिरामध्ये नेत्र तपासणी करून घेतली आणि त्यातील नऊ लोकांचं आपण सांगली येथं यशस्वीपणे ऑपरेशन करू शकलो. त्याच पद्धतीने ह्याही वर्षी आपण दहा मार्चला नेत्र तपासणी शिबिर व मोफत नेत्र शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केले होतं. याही शिबिरात जवळजवळ एकशे तीस लोकांची नेत्र तपासणी करण्यात आम्ही यशस्वी ठरलो आणि त्यापैकी आठ ते नऊ लोकांचं शस्त्रक्रिया यशस्वीपणे आपण सांगली येथे केलेले आहेत आणि ते सर्व लोक आज आपली शस्त्रक्रिया पूर्ण करून येथे विट्यामध्ये आलेले आहेत. आज ह्यांच्याकडे बघून आम्हाला एक मनस्वी आनंद होतो आहे की कुठेतरी ज्या उद्देशानं आपण हे शिबिर आयोजित गेले दोन वर्ष करत होतो तो उद्देश सफल झालेला आहे आणि आपल्यामुळं काही लोकांना, आपल्या प्रयत्नामुळं काही लोकांना एक नवीन दृष्टी मिळालेला आहे आणि त्यांच्या जीवनामध्ये आनंद फुललेला आहे. हे त्यांच्या चेहऱ्याकडे बघून एक आम्हाला मनस्वी आनंद वाटतो आहे. हा उपक्रम इथून पुढे आम्ही कायमस्वरूपी चालू राहू आणि आमच्यामुळं काही लोकांना जर आनंद देता येत असेल तर त्याचा इथून पुढे आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.